पोलिस ठाण्यासमोरच चालते अवैध लॉटरी,लॉटरी अधिकृत असल्याचा पोलिसांचा दावा. बेलापूर सीबीडी पोलीस ठाण्यासमोर बस स्टॉपजवळ अवैधरित्या लॉटरीचे दुकान थाटले आहे. आम्ही अधिकृत जीएसटी भरतो असा दावा करत लॉटरीचे तिकीट विकले जातात. मात्र येथील लॉटरीचे दुकान अधिकृतरित्या नाही. हे पोलिसांच्या नाकावर टिचून लॉटरी विकतात की पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात असा प्रश्न निर्माण होतो. पोलीस ठाण्यासमोर असलेल्या रस्त्यावर बस स्टॉप आहे. या रस्त्यावर दिवसभर वर्दळ असते. चाकरमान्यांचा नेहमीच वावर असल्याने लॉटरीचा व्यवसाय तेजीत होईल या उद्देशाने पत्र्याच्या शेडमध्ये लॉटरीचे दुकान सुरू करण्यात आले आहे. या दुकानाला अधिकृत परवाना आहे का अशी विचारणा समाजसेवक शादाब बेग यांनी केली असता आम्ही सर्व जीएसटी भरतो असा दावा लॉटरी दुकानदाराने केला. मात्र कुठलीही अधिकृत परवानगी तो दाखवू शकला नाही. या प्रकरणी पोलिसांनी बघ्याची भूमिका घेण्याऐवजी थेट कारवाई करावी आणि दुकान बंद करावे अशी मागणीही सामाजिक कार्यकर्ते शादाब बेग यांनी केली आहे. Bureau report, Belapur, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.